माझा अनुभव असा आहे की आम्ही मराठीमध्ये एन्सायक्लोपीडिया केला आणि त्यानंतर इंग्रजीमध्ये केला.
हं, हं, हं.
हा इथेच आहे एन्सायक्लोपीडिया,
हो, हो. हं, हं.
हा आत्ता केलेला आहे.
हं, हं.
2015मध्ये काम सुरू केले आणि मराठीचा जो आहे तो इथे नाही आहे, पण 2006मध्ये सुरू केला आणि 13मध्ये त्याचं काम संपलं.
हं, हं. हं, हं.
13च्या मेमध्ये उद्घाटन झालं. माझा आग्रह होता की कलेचे विद्यार्थी, कला शिक्षक,
हं, हं, हं. हं, हं.
कला महाविद्यालयामधले प्राध्यापक, समीक्षक, चित्रकार आणि शिल्पकार यांनीच लेखन करावं.
हं, हं. हं, हं.
दुर्दैवाने विद्यार्थी मिळालेच नाहीत, त्यांना इंटरेस्ट नाही. जे जेमधनंही विद्यार्थी मिळू शकला नाही. जे जेमधल्या शिक्षकांपैकी डॉक्टर मनीषा पाटील यांनीच त्यातल्या त्यात बऱ्यापैकी काम केलं.
हं.
बाकी अपवादात्मक एखाद दुसरं नोंद लिहिणारे आहेत, पण अशा पद्धतीने आपण काही करावं, आपल्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी इतिहास निर्माण करून ठेवावा, इतिहास नोंदवून ठेवावा, ही भावना जर शिक्षकांमध्येच नाही आहे तर विद्यार्थ्यांमध्ये कुठे येणार.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
आणि याचं मुख्य कारण म्हणजे आज कला इतिहास विषय असला तरी गंभीरपणे कोण त्याचा अभ्यास करतो का? आता फायनल इयरला तुम्हाला डिझर्टेशन लिहायला लागतं.
हं. बरोबर.
डिझर्टेशन सिन्सिअरली केलं जात नाही असं माझं मत आहे.
बरोबर.
फार थोडं सिन्सिअरली केलं जातं, नाही तर इकडची तिकडची उचलेगिरी आहे आणि त्याला नाव ठेवण्यात अर्थ नाही आहे.
बरोबर. हो, हो. बरोबर.
आज PhD ज्या मिळतात ती PhD सगळी उचलेगिरीच असते आणि तीसुद्धा दुसऱ्याला पैसे देऊन करून घेणारे महाभाग आहेतच आणि डॉक्टर होत आहेत.
हो, हो, हो. हं.
म्हणजे वास्तव जे आहे त्या आदर्शांच्यापासून फार दूर जाते.
हं, हं. बरोबर.
आणि उपयोजित कलेचे, कमर्शियल आर्टचे जे लोकं आहेत, चित्रकार असो काही असो, ते फक्त पैशाच्या मागे असतात.
हं, हं.
त्यांच्यापैकी कुणीही एक दोन अपवाद सोडले तर जी गाजलेली नावं आहेत त्याच्यापैकी कुणीही आम्ही लेखन करू हे सांगितलेलं नाही आणि केलंच नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
ही दुर्दैवाची गोष्ट आहे,
आणि गंभीर सुद्धा आहे फार सर.
गंभीर आहे. आपण अत्यंत हिपोक्रेटिक लोक आहोत, दांभिक आहोत, आदर्शांच्या गप्पा मारतो, स्वतः आयुष्यात आणायचं म्हणलं की आपण लगेच दूर पळतो. शिवाजी जन्मावा दुसऱ्याच्या घरात, ही आपली मनोवृत्ती आहे भारतीयांची आणि त्याला छेद दिला पाहिजे.
बरोबर.
आणि तो छेद देण्यासाठी तुम्ही सृजनतर्फे हे जे काही ॲक्टिव्हिटी करताय त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.